Audio Jungle. Audio Jungle.
जय महाराष्ट्र. प्रभात समाचारमध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण आज विरारमध्ये विरार शहर अध्यक्ष शिवसेना उबाठा गटाचे शहर जे प्रमुख आहेत उदय जाधव यांच्याशी आज एक खास मुलाखत करणार आहोत. काही दिवसापूर्वी आपण प्रभात समाचारवरती बोललो होतो की आपण इच्छुक उमेदवार जे आहेत महानगरपालिकेसाठी त्यांची एक एक मुलाखत चालू करणार आहोत. परंतु एक मुलाखत नालासोपारामध्ये झाल्यानंतर आम्ही आमचे मित्रच आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही सहकार्यसाठी ही एक मुलाखत खास आहे की नालासोपारा वसई विरार महानगरपालिकेमध्ये येणारी परिस्थिती कशी आहे आणि त्यांचं आजपर्यंत जे कार्य आहे ते फार विरारमध्ये चांगल्या प्रकारचं कार्य आहे आणि शिवसेनेची चांगल्या प्रकारची धुरा हे आज सांभाळत आहेत. साहेब, वसई विरार शहर महानगरपालिकेची आता निवडणूक येऊन टेकलेली आहे आणि गेली अनेक दिवस प्रशासन असल्याकारणाने नागरिकांच्या ज्या नागरिक सुविधा आहेत त्यापासून काही लोक वंचित राहिले आहेत आणि अनेक प्रसंग असे वसई विरार शहर महानगरपालिकेने या पाच वर्षात आलेले आहेत. आता येणारी निवडणूक तुम्ही कशा दृष्टीने पाहताय आणि तुमच्या पक्षाची काय भूमिका असेल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. पक्षाची जी भूमिका सांगायची झाली तर सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमचे पक्ष कार्यप्रमुख कार्याध्यक्ष आहेत, पक्षप्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली तसंच युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना घेऊन, खऱ्या विचारांना घेऊन या वसई विरारमध्ये शिवसेनेचा भगवा, शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक महानगरपालिकेत पाठवायचे, हा सगळ्यात पहिला प्रयत्न आमचा असणार आहे.
नक्कीच. पण साहेब, आता वस्तुस्थिती पाहिली असता प्रत्येक पक्षाची ओढाताण चालू आहे, आपली कोणाबरोबर युती होईल का?
ते आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे त्याचबरोबर वरिष्ठ पदाधिकारी जो निर्णय घेतील ते सर्व शिवसैनिक मान्य करतील आणि त्याच्याच पद्धतीने चालतील.
नक्कीच सर, तुमचा प्रभाग जो आहे तो प्रभाग क्रमांक सहामध्ये पक्षाने आपल्याला निवडणुकीसाठी रिंगणामध्ये उतरलं तर तुमची काय तयारी आहे?
तयारी म्हणायची झाली तर शिवसैनिक हा प्रत्येक घराघरात पोचलेला असतो. मागील पंचवीस वर्ष या विरार शहरात मी शिवसेनेचं कार्य करतोय. ऊन, पाऊस, वादळ, वारा हे आमच्यासाठी कधीच काही नसतं शिवसैनिकांसाठी. आणि त्याच पद्धतीने इथे येणारा कोकणी मराठी माणूस होता, इतर मुंबईतून स्थलांतरित होणारा मराठी टक्का होता. त्यावेळेला मी देखील त्या टक्क्याबरोबर एक वाहून पंचवीस वर्षापूर्वी विरार शहरात आलो आणि विरार शहरात काम करत असताना काही जाणीव येत होती की अनुभव येत होते की बाबा इथे शिवसेना चालत नाही, इथे फक्त त्यावेळेला वसई विकास मंडळाचं साम्राज्य होतं असं म्हटलं जायचं. आणि त्याच गोष्टीला कुठेतरी खंत वाटायची की शिवसैनिक हा कुठे दबून राहत नाही.
तो मुंबईत आम्ही राहत असताना शिवसेना बाळासाहेब ठाकरे एवढंच आम्हाला समजायचं, आम्हाला हिंदुत्व एवढंच समजायचं, आम्हाला मराठी माणूस एवढंच समजायचं. मग तिथे जात पात धर्म हा विषय नसायचा. पण मुंबईत शिवसेना आहे, ठाण्यात शिवसेना आहे, पालघरला शिवसेना आहे, महाराष्ट्रात शिवसेना आहे, पण वसई विरारमध्ये शिवसेना नाही. कारण म्हटलं जायचं खाडीच्या पलीकडे शिवसेना, हे मनाला पटत नव्हतं. आणि त्यावेळेस शिवसेनेचा भगवा, कारण काही लोक म्हणे खाडीच्या पलीकडे शिवसेना ज्यांनी त्यावरती कावीळ व्हायची, पण आमच्या रक्तात शिवसेनेचा भगवा हा बाळासाहेबांचा बाळकडू घेतलेला असल्यामुळे तो रक्तात रक्तात भिनलेला होता. आणि त्यामुळे शिवसेनेचा धुरा खांद्यावर घेऊन तेव्हा काम चालू केलं. नागरिकांचे प्रश्न रात्री अपरात्री सोडवण्याचा प्रयत्न केला, वेळोवेळी प्रत्येक प्रश्न. आणि आमचा एक शब्द असतो, बाळासाहेब शिकवलं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि तो डोळ्यासमोर ठेवूनच अद्याप आजपर्यंत असा कुठला काम नाही जो शिवसेनेतून मी घेतलं आणि ते केलं नाही. मग तो रस्त्याचा असो, गटराचा असो, नाल्याचा असो, मराठी भाषेचा विषय जरी असेल तरी त्या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये उत्तर द्यायचं काम आम्ही शिवसेना विरार शहरातून केलेलं आहे. त्याचबरोबर कुठलाही विषय असू द्या, मग ते हॉस्पिटलला कोरोनाच्या काळामध्ये लोकांना शिवभोजन पाहिजे होतं, तर शासनाची योजनेची वाट न बघता उद्धव साहेबांनी मोफत पाच रुपये थाळी ठेवली होती, पण तरी सुद्धा शिवसेनेकडनं नागरिकांना जे जे देता आलं, मग शिवभोजन दिलं, वॉचमॅन लोकांना त्या ठिकाणी सेक्युरिटीचे काम करत बिचारे घरी जातो त्यांना सगळी जेवणाची व्यवस्था केली, त्यांना तांदूळ वाटप केले, लोक जिथे अडकलेले होते त्यांना ती व्यवस्था सगळी मदत पोहोचवली, सगळे वॅक्सिन दिले, ज्या ज्या गोष्टी लागल्या त्या त्यावेळेला कोरोनाच्या काळात देखील आम्ही केल्या. आणि मागील पंचवीस वर्ष शिवसेनेचं काम करत असताना विरार शहरातला सामान्य माणसाला हक्काने जगता यावं, दहशतीच्या वातावरणातून बाहेर पडून जगता यावं, आपल्या हक्काच्या गोष्टीसाठी बोलता यावं, यासाठी आम्ही काम केलं. आणि वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक सहा आणि दोन हजार दहा मध्ये जेव्हा मी उभा होतो त्यावेळेला थोड्या मताने माझा पराभव झाला होता. पण आज मला एवढी खात्री आहे, विश्वास आहे, आणि मी नागरिकांना कधी आजपर्यंत कोणी सांगू शकणार नाही की शिवसैनिक आमच्या वेळेला धावून आला नाही. ही आमची परिस्थिती आम्ही इकडच्या प्रभागात आमचे मजबूत करून ठेवलेला आहे. आतापर्यंत सत्ताच्या दोन हजार दहा मध्ये थोड्या मताने पराभव झाला होता, पण पंधरा मध्ये काही कारणास्तव सगळ्या लेडीज सीट लागल्यामुळे कदाचित मी त्यावर निवडणूक लढलोच नव्हतो. पण वीस मध्ये निवडणूक झाल्या, पण लोक वाट बघतायत पंचवीस कधी येते. आणि या ठिकाणी शिवसेनेचा भगवा, मराठी माणसाचा भगवा, हक्काची शिवसेना, जी हक्काची शिवसेना ओरिजिनल शिवसेना आहे, ती विरार शहरामध्ये आणि प्रभाग क्रमांक सहा मध्ये भगवा फडकवूनच आम्ही शांत राहणार. इतकी भूमिका लोकांनी, नागरिकांनी घेतलेली आहे आणि नागरिकांना अनुभव आहे की हक्काचा माणूस कोण आहे, दबावाखाली किती वर्ष राहायचा. ठीक आहे, लोकसभेत विधानसभेमध्ये काही डिसिजन लोकांनी नागरिकांनी वेगळे दिले असतील, पण आज जी निवडणूक आहे ती महानगरपालिकेची आहे. माझा गटार कोण साफ करून देईल? माझे गटर कचऱ्याची गाडी नाही तर मी कोणाला पहिला फोन करतो? लाईट गेली तर पहिला फोन कोण करतो आणि कोण रात्री अपरात्री उभा राहतो हे नागरिकांना कळत आहे. मतदार सुज्ञ आहेत, ते चांगले निर्णय घेतील आणि येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेनेचे सगळे नगरसेवक निवडून येतील.
सर, आताच तुम्ही बोललात की तुम्ही विधानसभेमध्ये जो काही परिवर्तन झालेलं आहे आणि परिवर्तन झाल्यानंतर भाजप ज्या पद्धतीने बोललं जात आहे की वसई विरारमध्ये पस्तीस वर्षात काहीच कामं झाली नाही, हे कसं तुम्हाला वाटते?
नाही, पस्तीस वर्षात कामं झालीच नाही ना. मी स्वतः सांगतोय ना, पस्तीस वर्षात जो विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. याचं कारण कसं आहे माहिती आहे का? आज तुम्हाला माहिती असेल वसई विरारमध्ये ऐंशी टक्के इमारती, मी तर असं म्हणेन सत्तर ते ऐंशी टक्के इमारती या अनधिकृत आहेत. मध्ये कुठेतरी एक नेते म्हणाले होते की वसई विरारमध्ये मुंबईचे नागरिक आले, हा तिकडच्या सत्ताधाऱ्यांचा फेल्युअर होता, शिवसेनेचा फेल्युअर कधीच नव्हता. आम्ही त्या ठिकाणी मुंबईत राहिलो होतो, आम्हाला कोणीही बाहेर काढले नाही मुंबईतून, कुठल्याही कोकणी माणसाला बाहेर काढले नाही. पण तो घरं लहान होते, आम्ही त्या ठिकाणी कुठे इमारती स्वतःची घरं घेण्याचं त्यावेळेला नव्हतं, चाळीत घरं राहत होते, दहा दहाच्या घरात दोन दोन तीन तीन कुटुंब राहत होते आणि एका तरी कुटुंबाला मोठ्या भावाला बाहेर पडायला लागतं. त्या पद्धतीने आम्ही वसई विरारमध्ये स्वस्त घरं मिळत होते, म्हणून मुंबईतला मराठी टक्का स्थलांतरित होऊन यांच्या भरोश्यावर वसई विरारमध्ये आला होता. पण त्यांना हे लक्षात नाही आलं की या ठिकाणी अनधिकृत बांधकामं वाढत चालले, त्या ठिकाणी इमारतीत नुसत्या दबावाखाली लोकांना बाहेर काढून बनवल्या गेल्या. पण या इमारती बनवत असताना हा विचार नाही केला, लोकांनी तोच विचार केला पाहिजे की स्वस्त घरं का मिळतात आणि स्वस्त घराच्या लालचामध्ये आपण इथे विरारमध्ये राहील स्थलांतरित झालो आणि त्यामुळे मराठी टक्का वसई विरारमध्ये स्थलांतरित झाला होता. पण ती कोणाची फेल्युअर शिवसेनेची नव्हती आणि आजही शिवसेना त्या मराठी माणसाच्या जागी आहे तशी या मराठी माणसासाठी जागी तेवढी सक्षमपणे उभी राहणार.
साहेब, आता तुम्ही बोललात की बरंचसं म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्केच्या वरती इथे अनधिकृत बांधकामाचं पेव आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस, तो कुठच्याही पक्षाचा असू दे, कुठच्याही जाती धर्माचा असू दे, तो बेघर होताना दिसतो आहे. आणि ह्यासाठी शासनाच्या बऱ्याच योजना आहेत पण लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि तुम्ही त्याच्यासाठी वारंवार आवाज उचलत आहेत, लोकांच्या समस्या आहेत ते घेत आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्यावरती अनधिकृत बांधकामासाठी काय झालं पाहिजे?
मी तुम्हाला मगाशी म्हणाल ना, तुम्ही जसं म्हणाल पस्तीस वर्षाचा विषय होता, ते पस्तीस वर्षाचा डेव्हलपमेंट झाली नाहीच आहे. पण ज्यांना आज सत्ता दिलेली आहे ते खासदार भाजपचे आहेत. मी राजकारण म्हणणार नाही, मी राजकारणात जाणार नाही, कारण या विषयावर मी राजकारण केला तर माझ्या एवढा मूर्खा कोण नसेल. पण आज राजकारणाची वेळ नाही, माझ्या मराठी माणसाला, माझ्या इथल्या स्थानिक रहिवासीला वाचवण्याची गरज आहे. आणि आपल्याला माहिती आहे लोकांना कंटाळे, पस्तीस वर्ष तुम्ही काय केलं, पस्तीस वर्ष आम्ही काय केलं, पाच वर्ष तुम्ही काय करताय, पाच महिने तुम्ही काय केलं, हा उत्तर नाही आहे. आज मी तर विनंती करेन की पस्तीस वर्षाची घाण, बघा मला चांगली जुनी बायको चांगली असते तर नवीन बायको केली कशी असते कोणी, हा एक छोटासा उदाहरण मी देईन. लोकांना आहे ना कंटाळे होते, पण त्यांनी चला तुम्हाला परिवर्तन दिलं ना, तुम्हाला संधी दिली ना, पण तुम्ही काय केलं, तुम्ही सांगितलं होतं एक्केचाळीस बिल्डिंग इमारत कोसळणार नाही, आम्ही ते जबाबदारी घेऊ, आम्ही तिथे बनवून देऊ वगैरे, जे काय चांगल्या योजना आणू. मग त्या लोकांना रस्त्यावर येताना तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे का उभे राहिलात नाही? नागरिकांचे विविध प्रश्न वसई विरारमध्ये आहेत. रस्त्याच्या विषयात तुम्ही हा पावसाळा बघितला असेल, माणूस चालू शकत नाही, कुठल्याही रस्त्याची योजना चांगली आणलेली नाही आहे. ठीक आहे, कोण त्यांच्यावर आरोप करतायत, सत्ताधारी त्यांच्यावर आरोप करत असेल की तुम्ही काय नाही केलात, ते म्हणत असेल की तुम्ही काय केलात, अरे कोणी काय केलं कोणी काय केलं हा नाही. माझं आजचं एवढंच विनंती तुम्हाला दोन्ही पक्षाला आहे, बहुजन विकास आघाडी असू दे, जे आमदार होते, जे आज नाही आहेत, जे आज आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये, कारण की लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर मी आता येतो साहेब, कारण सगळे प्रश्न छोटे राहिले आता साहेब. पाणी नाही म्हणून हा विषय ठीक आहे, लाईट नाही म्हणून हा विषय ठीक आहे, तरी मराठी माणूस तर जगत होता. पाणी नसेल तरी दबावाखाली राहत होता, लाईट नसेल तरी दिवस काढत होता बिचारा, रस्ता नसेल तरी भांडण नको गपचूप घरी जात होता. आज कोकणनगर आमचा एरिया आहे, आजही त्या ठिकाणी जर रस्ता नाही, ॲम्ब्युलन्स सोडून द्यावा माणसा माणसाला जायचा रस्ता बंद केला जातो. अशा ठिकाणी तरी सुद्धा माणसं पंधरा पंधरा वर्ष राहत आहेत. पण आज या ठिकाणी इमारती तुम्ही लोकांनी बांधलात, कोणी बांधल्या, किती काय झालं, कसं झालं मला नाही म्हणायचं, पण पंधरा वर्ष झाले त्या इमारतीला. आज स्वस्त घर तुम्ही दिलात कोकणी माणसाला, पण कोकणी तुमच्या भरोश्यावर इथे आला होता. आज दहा दहा पंधरा वर्षावर पंधरा वर्षाच्या वरती तर ते गॅरंटी बिल्डिंगची नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल एक बिल्डिंग कोसळली कुठे, आपली विजयनगरला, त्याच्यामध्ये सतरा ते अठरा लोकांचा मृत्यू झाला. त्यात धरती अपार्टमेंट म्हणून मी त्याविषयी एक विषय घेतला होता नारंगीचा, त्यांना सर्टिफिकेट दिले, त्यांना सांगितलं की घर खाली करा, तुम्हाला आम्ही सर्टिफिकेट देतो की तुम्हाला इथे परत बिल्डिंगमध्ये मिळेल, तुमच्या नाव सातबारा होईल. ते जेव्हा तहसीलदारकडे सातबारा चढवले गेले तर तिकडच्या तहसीलदार सांगितलं हे का असतं, असं काय नाही होणार, कारण की असा कुठला नियम नाही आहे. चुकी त्यांची नाही ना, ते सामान्य लोक आहेत हो. मुंबई सोडून इथे दोन कोण कमवायला सकाळी बिचार सहा वाजता जातात, रात्री दहा वाजता घरी येतात, थकलेले असतात, जे होत आहे ते स्वीकारतात. तुम्ही कानाखाली एक लात मारता, दुसरा कान पुढे करतात. हे आमचा मराठी सामान्य माणूस आहे, तो तुमच्या भरोश्यावर वसई विरारमध्ये राहायला आला. आणि ह्या मराठी माणसाला अन्यायावर अन्याय अन्यायावर अन्याय सुरू होता तरी तो बिचारा सहन करत आला. पण येणाऱ्या काळात जर इमारत कोसळली आणि त्याचा कुटुंब गेला, जसं आज अठरा लोक तिथे बिचारे गेलेले आहेत, एकच बाजू कोसळली, पण अशा अनेक इमारती आहेत ज्या पंधरा वर्ष झाल्या आहेत, त्या जीर्ण झालेल्या आहेत, त्यांचं भविष्य काय? तर तुम्ही म्हणालात तसं की तुम्ही काय मागणी केली, तर माझी मागणी साहेब क्लस्टर डेव्हलपमेंट योजना आणि एस आर ए जी असते, एस आर ए ही चाळीवर बनवली जाते, बरोबर आहे. सिडको जी असते ती आता इथे नाही आहे, म्हाडा स्वतः जागेवरती इमारत बनवते. पण ह्या इथे बिल्डिंग ज्या आहेत, समजा सरकार सरकारी क्लस्टर आणली पण आणि ती मालकी जागा तेवढी असेल, तू बांधणार कसं? आणि पहिला चारचे एफ एस तिकडे वापरलेला असतो, चार चार माझी बिल्डिंग बांधलेल्या आहेत. मग माझं असं म्हणणं आहे की क्लस्टर डेव्हलपमेंट योजना जर तुम्ही आणलात आणि ती शासनाने क्लस्टर डेव्हलपमेंटवर सेस कायदा लागू केला, मग तिकडचा जो आरक्षण असेल, आणि सगळ्यात मालकी जागा नाही आहेत, काही जागेवरती तुम्ही म्हणाल त्याला आदिवासी प्लॉट आहे, काही जागेवरती रिझर्वेशन प्लॉट्स आहेत, काही जागा शासनाच्या आहेत, काही जागा गुरुचरण आहेत. मग त्या ठिकाणी उद्या जर जागा ती तुटली, बिल्डिंग तुम्ही तोडाल, पडायला आली आहे, धोकादायक आहे, सगळ्यांना नोटीस दिलाय, महानगरपालिकेने या प्रशासनाने एक काम केलं आहे, फक्त नोटीस द्यायची आपली जबाबदारी संपली. आणि मग तुमचे एक पॅनल बसलाय ना तिथे वकिलांचा, तो नोटीस स्टे का नाही हटवत? आणि इमारती अधिकृत आजही बंद आहेत ना, काले मी पत्र दिलेत, अधिकृत करून आपली एवढी इमारत कोसळलेली असताना या ठिकाणी अधिकृत इमारती बांधतात, तर तुम्ही कारवाई करा. आणि त्या जर कारवाई केलं तर उद्या तिथे लोकांची फसवणूक होणार नाही, उद्या कोणा जीव जाणार नाही. पण तरी सुद्धा इमारती बांधतायत. पण ठीक आहे, आता फक्त हे लोक काय करतात की जुन्या बिल्डिंग तोडाच्या मागे लागले, नोटीस दिल्यात ती पहिली तोडा, ठीक आहे तोडायला पाहिजे, लोकांचा जीव जाण्यापेक्षा तो बाहेर आलेला बरं आहे, मी मान्य करेन. पण त्याच्या अगोदर एक योजना आणा ना महा शासनाने, या आजी माजी आमदारांनी शासनावरती फॉलोअप घेऊन त्याच्यावर दबाव टाकून सगळ्यात पहिला क्लस्टर डेव्हलपमेंट योजना जर या ठिकाणी येत असेल, त्याच्यावरती वाढीव एफ एस आय मिळत असेल, तो शासनाचा जो आपला जो काय तिकडचा आरक्षण असेल तो हटून जर त्या ठिकाणी वाढीव एफ एस आय देऊन त्या ठिकाणी चांगल्या इमारती चांगल्या बिल्डर आणून जर त्या ठिकाणी चांगल्या इमारती बांधलात तर इथला मराठी माणूस, इथला रहिवासी त्या घरात पुन्हा येऊ शकतो. अन्यथा जर आज फक्त याचं राजकारण केलं गेलं, भांडवल केलं गेलं आणि त्या ठिकाणी इमारत तोडली किंवा आता तुम्ही सांगाल आम्ही तोडणार नाही इलेक्शन जवळ आहे म्हणून, आणि त्यावेळेस तसंच केलं होतं एकेच बिल्डिंगमध्ये, आम्ही तोडणार नाही, आम्ही पाठी उभं राहू, आणि आता पण तसंच केलं, लोकांनी विश्वास ठेवला आणि दोन्ही पक्षांना मतदान केलं. आणि उद्या जर इलेक्शन नंतर कुठलाही कायदा आला नाही आणि त्या ठिकाणी कायदा न आल्यानंतर जर त्या इमारत तोडल्या गेल्या तर हा मराठी माणूस जाईल कुठे? आमच्या पुढे तर पर्याय राहणार नाही, आपल्याला गावाला जायला लागेल, नाही तर गुजरात बाजूला आहे आणि नाहीतरी सरकारला तेच करायचं आहे. मुंबई ही महानगरपालिका आहे, ही महत्त्वाची आहे, त्यांना कशी करून पाहिजे. आणि मुंबईमध्ये जर गुजरातमध्ये जर मुंबई न्यायचं असेल तर ही महानगरपालिकेमध्ये एक महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. म्हणून माझं तरी असं विनंती आहे की शासनाने सगळ्यात पहिले लवकरात लवकर क्लस्टर डेव्हलपमेंट योजनेमध्ये, म्हणजे मी म्हणत नाही की मी खूप हुशार आहे, पण जसं मुंबईमध्ये केलं, जसं दिघी दिघी प्रकरण घडला होता त्या त्या ठिकाणी जसं आपल्या ठाण्यामध्ये केलं होतं मुंबईला, तसं मुंबईमध्ये केलं, त्या पद्धतीने वसई विरारमध्ये एक चांगली योजना आणून इथल्या मराठी माणसाला जगवलं पाहिजे.
मुंब्रा मुंब्रा
आणि हा प्रयत्न जर या निवडणुकीत शिवसेनेचे वसई विरारहून जास्तीत जास्त नगरसेवक येतील ही मला खात्री आहे. पण मी किंवा माझी कमिटी, माझे म्हण आपले नगरसेवक वसई विरारमध्ये जर महानगरपालिकेत गेले तर पहिला प्रश्न आमचा पहिला उचलून धरणार विषय तो म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट योजना वसई विरार महानगरपालिकेत लागू करा, या अधीमध्ये लागू करा. हा प्रश्न आम्ही सगळ्यात पहिला आमच्या सामान्य लोकांचा मांडू आणि तोच खऱ्या अर्थाने खऱ्या माणसाला न्याय दिला असेल.
सर, आताच बोललात त्याप्रमाणे समजा जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आलेत आणि सत्तेत तुम्ही सहभागी झालात तर तुम्ही आता प्रामुख्याने क्लस्टर डेव्हलपमेंटचा मुद्दे बोललात, पण प्रामुख्याने आणखी पण नागरी सुविधा ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा अपुऱ्या आहेत, त्या कुठच्या सुविधांना अजून प्राधान्य तुम्ही द्याल?
सर्वप्रथम तर तुम्हाला मी माहिती देऊ इच्छितो की तुम्ही बघत असाल माझ्याबद्दल, माझ्या कामाची पद्धत. मी भ्रष्टाचार थांबवण्याचा खूप मोठा प्रयत्न करतो. प्रशासक आज या ठिकाणी पाच सहा वर्ष बसलेले आहेत, कारण इंजिनियर तुम्हाला माहिती असेल, परवाच आठ दिवसापूर्वी काही व्हिडिओ आले होते, त्याच्यामध्ये इंजिनियर दुबईला फिरतात तीन तीन चार चार लाखाच्या गाड्या घेऊन इंजिनियर. आणि आज माझ्याकडे आता मी लवकरात लवकर जास्तीत जास्त घोटाळे ओपन करणार आहे. कालही मी काय पत्र दिलेलं आहे, त्या पत्रामध्ये साहेब विषय असा आहे की इंजिनियर जे लोक आहेत इकडचे, त्यांनी एवढे घोटाळे केलेले आहेत की काही इंजिनियरचे तर फ्लॅट मुंबईत आहेत.
नक्की.
आता जी मी एका इंजिनियरचा विषय काढलाय, त्याचा फ्लॅट नालासोपाऱ्याला करोडो रुपयाचा फ्लॅट विकत घेतात. हे पैसा येतोय कुठून? हा प्रशासक नुसतं अनधिकृत बांधकामावरती लक्ष दिलेलं आहे. तो पैसा कसा खेचता येईल, ओरबडून घ्यायचा आहे, एवढंच फक्त चाललेलं आहे. या सगळ्या घोटाळ्यावरती आवाज उचलणार, त्याचबरोबर रस्ते. आणि तुम्हाला रस्त्याचा विषय माहिती आहे, सगळ्यात महत्त्वाचा रस्ता काय? परवा एक अपघात घडला, आमचे एक जुने कॉन्ट्रॅक्टर होते वायरमॅनचे, देवी आणायला चाललेले आणि ते टँकर खाली गेले.
आज इथे कालच आता एक जाहीर झालंय, कारगिल नगर रोड आहे किंवा असे अनेक रस्ते आहेत, प्रमुख रस्त्यांवरती या लोकांनी मार्केट झोन टाकायला लावलाय. आणि पाच वर्षापूर्वी एकोणीस फेब्रुवारीला एक टँकरनी घुसला होता आणि एका माणसाचा जीव गेला होता कारगिल नगरला. तो जर थोडा खाली गेला असता आणि या रस्त्यावरती जर घुसला असता अनेक लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला असता. पण तरी सुद्धा त्याच जागेवरती पुन्हा आरक्षण टाकून त्या ठिकाणी हॉकर झोन बनवायचा प्रयत्न करतात. म्हणजे सांगत तात्पर्य काय, रस्ता काही किंमत देत नाहीये, पाण्याला या ठिकाणी घोटाळ्यात घोटाळे अधिकारी करतायत. जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो प्रथमेश दिवेकर जो पाणी पुरवठ्यामध्ये आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती शिवसेनेचे नगरसेवक प्रथम फॉलोअप घेतील. रस्ता कॉन्क्रिटीकरण कसा चांगला करता येईल, पाण्याचा विषय कसा सोडवता येईल, लोकांना मूलभूत सुविधा ज्या आहेत महत्वाचे, घर, रस्ता, पाणी, लाईट, या विषयासाठी शिवसेनेचे नगरसेवक मोठ्या प्रमाणात आवाज उचलतील. आणि या वसई विरार महानगरपालिकेत जो पाच वर्ष केलेला भ्रष्टाचार आहे यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आमच्या शिवसेनेचे नगरसेवक शांत बसणार नाही.
नक्कीच सर. मुळात वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये तुम्ही जे इंजिनियर बोलताय ते सर सर्व ठेका कर्मचारी जास्त आहेत आणि त्यांना असं वाटतंय की आलेल्या गंगेमध्ये हात धुवून घ्यावं, असं आम्ही पण त्या आवाजामध्ये आमची आमची महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेच्या आवाजाने आम्ही ते पत्र त्यांना दिलं आहे की त्याच्यावरती समिती नेमून योग्य ती चौकशी करावी. पण प्रशासन असल्यामुळे किंवा आपलं स्टँडिंग कमिटी वगैरे नसल्या कारणाने आपण तेवढा दबाव टाकला नाही आणि येणारी आता निवडणूक जवळ असल्या कारणाने आपण जे मुद्दे मांडलेले आहेत हे प्रामुख्याने वसई विरारकरांना नक्कीच भेटतील. पण सर अजून पण तुमच्याकडचे जे होतकरू जे काही नगरसेवकसाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी जास्तीत जास्त जर ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये आले तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या माध्यमातून ह्या जनतेला न्याय मिळेल, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे शिवसैनिक नगरसेवक होतोच आणि तेव्हा करतो असं नाही. आजपर्यंत आमचा कितीही नगरसेवक विरारमध्ये नसले पण काम शिवसेनेचा लोकांना दिसतं. मग तो रस्त्याचा असू द्या, लाईटीचा असू द्या, पाण्याचा असू द्या, कारण की आम्हाला नगरसेवक होणं गरजेचं नाही. कारण की कानाखाली मारून काम करून घ्यायची शिस्त शिवसैनिकांना बाळासाहेबांनी बाहेर करून दिलेला आहे, त्यामुळे तो होतोच. पण जे इथले जे इंजिनियरचा वगैरे विषय साहेब, हा विषय लक्षात घ्या, हे कशामुळे होत आहे, प्रशासक लक्ष देत नाही असं नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट तुम्ही म्हणाला ठेका अधिकारी आहे, ठेका अभियंते आहेत, ठीक आहे ना, आहे तर ठेका अभियंते, पण तो अकरा महिन्याचा करार असाल असतो. पण हे लोक काय करतात माहिती आहे का तुम्हाला? नाही तो कॉन्ट्रॅक्टर ज्याला दिलाय ना तोच ते माणसाच पाठवतो, बद्दल आम्ही करणार. मला एक सांगा ना, ज्यांना सस्पेंड केलेलं आहे त्यांना पुन्हा घेतलं जातं, तुम्ही आता म्हणालात कारण काय, तुम्हाला दुसरे भेटतच नाहीत.
नक्कीच नक्कीच हो.
पण नाही, तुम्ही त्यांनाच का घेताय, तर तुमच्या त्याच्यामध्ये मी बघत आहे. आज काही टक्केवारी जशी कॉन्ट्रॅक्टमध्ये असते ना साहेब, तशी या लोकांनी इंजिनियर लोकांनी ठेवलेली आहे, त्याची बदली परत करून द्यायची. मी तो काल विषय बोलला, प्रथमेश दिवेकर तुम्ही म्हणतोय ना, सहा दिवसापूर्वी त्याची बदली होते वसईवरून, आपला विरार पश्चिमेवरून ग्लोबल सिटी एरियातून प्रभाग क्रमांक समिती अ मधून त्याला वसईला टाकलं जातं नवघरला. आणि पुन्हा सहा दिवसात म्हणजे सहा तारीखला एक ऑर्डर येते जी आर, ज्याच्यामध्ये तिकडे टाकलंय, आणि बारा तारीखला पुन्हा त्याला जागेवर आणलं जातंय. हे का होतं? हे अधिकारी काय सांगणार, मी त्यांच्याकडे बसलो, त्यांचं सांगणं आहे ना तिथं आपण टाकीचं काम पूर्ण करून घ्यायचं, पद्धत नाही ना म्हणी.
तुम्हाला काय याची कारवाई आहे ना, त्याच्यावर काहीतरी पद्धत आहे ना की बाबा हे नाही, असं ना नियम आहे की नाही, तुम्ही तुमच्या मनाला वाटलं साजरं, हे असं नाही आहे.
नक्कीच बदली केल्यानंतर केली.
त्याच्यात सगळीकडे कुठे ना कुठे अर्थकरण लपलेला असतो. त्या त्या मस्के जागा, मलईच्या जागा अशा पद्धतीने काही ठरवले जातात. माझा माणूस इथे बसला तर मला कसं का तिकडचं काही काम करून घेता येईल. मी तर म्हणेन ना, काही ठिकाणी जर पाठवून बांधकाम काही सहाय्य करून, आणि आपल्याला माहिती आहे आयुक्त जेलमध्ये गेले, फटाफट एका दिवस सहाय्य करून सांगितलं होतं म्हणून जेलमध्ये गेले, असं त्याला तिथे पाठवून का तिथे काय फायली लपवल्या गेल्या असतील, असाही विषय असेल. पण याच्यावर चौकशी व्हायला पाहिजे, याच्यासाठी मी मागणी केलेली आहे. पण आमचे शिवसेनेचे नगरसेवक, त्याचबरोबर मी स्वतः प्रभाग क्रमांक सहा कारगिल नगर, मनवेलपाडा, विवाह जहांगीर कॉम्प्लेक्स या भागात आतापर्यंत शिवसेनेचे नगरसेवक नसताना सुद्धा आमचा आवाज, मराठी माणसाचा आवाज जिवंत ठेवण्यासाठी आणि शिवसेनेचा भगवा, ज्याला मराठी माणसाला, प्रत्येक मराठी माणसाला अभिमान असतो, तो पेरत ठेवण्यासाठी, फडकत ठेवण्यासाठी सदैव प्रयत्न केला आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांना इथे राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला कुठलाही त्रास होणार नाही हा मी शब्द देतो. जसा त्यांना अपेक्षित असले शिवसेना आणि अपेक्षित असले नगरसेवक, कारण इथे कसं झालं माहिती आहे का साहेब, नगरसेवक म्हणजे ज्याला मी निवडून देतो ही व्याख्या असते खरी, बरोबर ना, त्यांनी माझं काम केलं पाहिजे. पण इथे ना नगरसेवकला आपण मालक समजतोय, इथल्या नगरसेवक स्वतःला मालक समजतायत आणि सामान्य मतदारांना नोकर समजतायत. जसं कंपनीमध्ये नोकर आणि मालक असतो त्या पद्धतीने इथे चालते, पण ही पद्धत होणार नाही. इथले नगरसेवक हे जनतेचे नोकर असतील, शिवसेनेचे नगरसेवक हे जो प्रश्न इथला असेल, लोकांचा प्रश्न असेल, लोकांमध्ये जाऊन सोडवतील, लोकांना इथे यावं लागणार नाही. शिवसेना शाखा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असणार आहेत, त्या शाखेमध्ये शिवसेनेचे काम, जनतेचे कामं केले जातील आणि प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मतदाराला मला पाहिजे असलेले नगरसेवक हा आहे, असे नगरसेवक शिवसेनेचे इथे कामं करतील.
सर, खरी लढत तुमची कोणाबरोबर असेल? भाजप, बहुजन विकास आघाडी?
अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई असेल,
नाही, विरोधी नाही.
न्यायाची लढाई असेल.
नक्की.
कारण की खरंच माहितीये का, आतापर्यंत या ठिकाणी अन्याय सोसलाय लोकांनी. मी पंचवीस वर्ष मागील बघतोय तर ठीक आहे ना, कोण निवडून येत होता, कोण कसा निवडून होता, मी याच्यात जाणार नाही. लोकांनी निवडून दिलेले होते ते नगरसेवक होते, त्यामुळे लोकांच्या जनतेचा प्रश्न, जनतेने त्यांच्या विश्वास दाखवून निवडून आले होते. आता जे कोण निवडून आले आमदार खासदार आहेत, तेही जनतेने निवडून दिलेले आहेत. त्यामुळे कोणाला मी म्हणणार नाही की कोण वाईट कोण चांगला, ठीक आहे. लोकांचा प्रश्न होता, लोकांना आवडले, लोकांनी निवडून दिले. पण अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई ही असणार आहे. त्यामुळे मी न्यायाच्या बाजूने आम्ही शिवसैनिक म्हणून उभे राहणार. मी स्वतः किंवा माझ्या पॅनलमध्ये जे आमचे उमेदवार राहतील ते न्याय देणारे उभे राहतील. अन्यथा लोकांच्या पुढे पुढच्या पाच वर्षानंतर एकही माणूस, एकही आमचा नगरसेवक किंवा एकही पदाधिकारी मत मागायला जाणार नाही, हा मी तुम्हाला वचन देऊन ठेवतो.
सर, तुम्ही आताच बोललात की मत मागायला जाणार नाही, पण येणाऱ्या निवडणुकीसाठी हा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी या मतदानदारांना आपण काय आवाहन कराल?
सर्वप्रथम ते माझ्या मतदारांना हात जोडून विनंती करेन, सर्वप्रथम तर येणाऱ्या काळात निवडणुका जशा जवळ येतील तुम्हाला भूलथापा मारल्या जातील, खूप मोठे मोठे स्वप्न दाखवले जातील, आमिष दाखवले जातील, पैशाचा पाऊस पडला जाईल. मागच्या निवडणुकीत काही असं ऐकायला आलं की सोसायटीमध्ये तुम्ही बघितलं असेल विवाह प्रकरण घडलं होतं पैसे वाटण्याचं.
नक्कीच नक्कीच
काही ठिकाणी तुम्ही सोसायटीमध्ये पैसे वाटले गेले, कमिट्या विकत घेतल्या जातात. हे आताही होईल, पण आम्ही मराठी माणसासाठी न्याय देणारे हक्काचे लोक या ठिकाणी उभे राहणार आहोत. सत्तेच्या विरुद्ध लढलेलो आहे, आतापर्यंत कधीच सत्तेत गेलो नाही. बहुजन विकास आघाडी जेव्हा या ठिकाणी होती त्यांच्या विरुद्ध सत्तेविरुद्ध लढलो. आजही शिंदे गट वगैरे बाहेर पडले, पण गद्दारी केल्या ज्या रक्तात आमच्या शिवसेना बाळासाहेबांचं कट्टर निष्ठावंतांचं रक्त आहे, त्यामुळे आम्ही गद्दारी करणार नाही. आम्ही मशाल जो शिवसेना चिन्ह असेल तो घेऊन बाळासाहेबांच्या नावाने उद्धव साहेबांचं हात बळकट करण्याचे आम्ही काम करू. पण नागरिकांना हात जोडून विनंती करेल, कुठल्याही प्रकारे आमिष शाला बळी पडू नका, दहशतीला बळी पडूच नका. ते शिवसैनिक असे कधी पण आवाज द्या, त्या ठिकाणी खंबीर राहून उभा राहील हे तुम्हाला वचन देतो. पण आमिषाला, पैशाला, कोणत्या तरी काय सांगते तुमच्याकडे येऊन हे देतो ते देतो याचा बळी न पडता खुल्या मनाने मतदान करा. शिवसेनेचे नगरसेवक तुमच्या मागे खंबीरपणे उभे राहतील. येणाऱ्या पाच वर्षात तुमचं आयुष्य सुखकर, जसं पंधरा वर्ष तुम्ही आल्यावरती मुंबई सोडून या ठिकाणी आल्यावर खऱ्या अर्थानं जगता आलं पाहिजे होतं तर तुम्हाला जगता आलं नाहीये, आणि हे मला जवळून मी पाहिलेलं आहे. पण येणाऱ्या पाच वर्षात तुम्हाला अभिमान वाटेल असा आपला कारगिल नगर, मनवेलपाडा हा भाग मजबूत करणार. शिवसेनेचा बालेकिल्ला आजही तो ओळखला जातो. येणारा काळ शिवसेनेच्याच नगरसेवक पुढच्या पस्तीस वर्ष पन्नास वर्ष इथे निवडून येतील असं काम शिवसेने आम्ही करू. नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या नगरसेवकांना जास्तीत जास्त नगरसेवकांना मतदान करा आणि त्यांना निवडून आणा आणि आपला जो विषय असेल, आपले जे कामं असतील ते शिवसेना नगरसेवकांना पूर्ण करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र,
नक्कीच. आज आपण पाहिलं आहे की आपले विरार शहर अध्यक्ष शिवसेना यांनी आवाहन केलेलं आहे की कुठच्या अमिषाला बळी न करता शिवसेनेचे जे रक्त आहे की जो शिवसैनिक आहे त्यांनी प्रामुख्याने जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावं. त्यांच्या ज्या इतर काही गोष्टींसाठी किंवा ज्या ज्यावेळी गरज नगरपालिकेला लागेल त्यावेळी शिवसेना म्हणून आम्ही जातीनिशी उभे राहू आणि पुढील पस्तीस चाळीस वर्ष शिवसेनेची सत्ता राहील असं आश्वासन देता येते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.